आपण पाहत आहात फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी काढलेल्या भव्य फ्लॅग मार्चची महत्त्वपूर्ण बातमी. या निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था कायम राहावी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 ते 12:30 या वेळेत फुरसुंगी परिसरात हा फ्लॅग मार्च घेण्यात आला. या संचलनाचे नेतृत्व फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल निपुण मोरे यांनी केले. त्याच्यासोबत सहाय्यक पोलीस आयुक्त आणि हडपसर विभागातील अनेक अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. फ्लॅग मार्चची सुरुवात स्टेट बँक चौकातून झाली आणि त्यानंतर ताफा न्यू इंग्लिश स्कूल परिसर, दुर्गामाता चौक, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, फुरसुंगी बाजार रस्ता, कामठे वस्ती आणि श्रीराम चौक या महत्त्वाच्या मार्गावरून पुढे सरकला. निवडणूक काळात या भागात मोठ्या प्रमाणात गर्दी आणि हालचाल होत असल्याने पोलिसांनी प्रत्यक्ष पाहणी करत सज्जतेचा ठोस संदेश दिला. या फ्लॅग मार्चमध्ये फुरसुंगी पोलिसांबरोबरच हडपसर, लोहगाव, वानवडी, कात्रज, मंढवा, कोंढवा, येरवडा, काळेवाडी आणि विश्रांतवाडी पोलीस स्टेशनची पथके सहभागी झाली. दंगा पथक, महिला सुरक्षा पथक, पेट्रोलिंग मोबाईल 105, महिला पेट्रोल कार तसेच CRPFचे जवानही उपस्थित होते. मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांना निर्भयपणे मतदान करण्याचे आवाहन केले असून कोणत्याही गैरप्रकारावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिला. वाढीव गस्त, CCTV तपासणी आणि पोलिसांची मजबूत उपस्थिती यामुळे परिसरात शांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. या फ्लॅग मार्चमुळे आगामी निवडणूक सुरळीत आणि सुरक्षितरित्या पार पडेल असा विश्वास नागरिकांमध्ये दृढ आहे.
घेतले बघायचं घ्यायचं त्यावर.
त्या अनुषंगाने सगळ्यांनी शिस्तीमध्ये मार्च करायचा आहे. इकडे तिकडे फिरवायची नाही, एकमेकांशी गप्पा मारायच्या नाही, पण प्रॉपर पोझिशनमध्ये घ्यायचं आहे. जे आहे ते पण एक ह्या साईडला काय म्हणतात, तीनोतीन मध्ये मार्च करायचं. ती मार्च करणारे तर रस्त्याच्या एका बाजूला कुठल्या तरी लेफ्ट साईडला थोडंसं अंतर ठेवून एकाच्या मागे एक उभं राहून चालतील. आपण जसं प्लाटून मार्च करतो तीनोतीन मध्ये, तसं त्या पद्धतीने सगळे अधिकारी मार्च करतील.
बंदोबस्त विश्राम, बंदोबस्त सावधान.
इकडं तिकडं जाते. सब बोला रे.
काळे पडे ओ, काळे पडे, तुमचे बोला राहिलेले.
दिसणं आवश्यक आहे. विधानसभा, लोकसभा या ज्या इलेक्शन होतात त्या तितक्या कोणी मनाव घेत नाही. ते गाव पातळीवरची ही जी इलेक्शन आहे ही प्रतिष्ठेची इलेक्शन समजली जाते. त्यामुळं आपण सगळ्यांनी ठेवली मी अशी अपेक्षा ठेवतो. काही काळजी करू नका, एनर्जी अशी टिकून राहा. हा? बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या पोलीस स्टेशनचे बंदोबस्तासाठी नेमलेले सर्व कर्मचारी आलेले आहेत का, जरा चेक करा. कोण नसतील तर त्यांना फोन करा. आता ACP madam येतील.
नगर परिषदेची बिल्डिंग होत्या त्याच्यात.
Yes yes.
नाही, आम्ही तर आहेच आहे. त्याचे काढा ना.
काढलं.
हो, आलो का आम्ही?
मग आले.
मी आलो पाहिजे व्हिडिओ.
ही एकच पुणे शहर आयुक्तालयात होत आहे. तर त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या सूचनेप्रमाणे आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज फुरसुंगी पोलीस स्टेशन अंतर्गत रूट मार्च आम्ही आयोजन केलेलं होतं. तर जे काही फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद आहे त्याची ही पहिली निवडणूक होत आहे. त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचं पालन केलं जावं आणि राज्य निवडणूक आयोगाने जे काही आचारसंहितेचे आपल्याला निर्देश दिलेले आहेत त्याचं योग्य प्रकारे पालन केलं जावं या अनुषंगाने मी हा रूट मार्च आयोजन केलं होतं. यामध्ये आम्ही पूर्णपणे शिस्तबद्ध पद्धतीने रूट मार्च केला असून सामान्य लोकांमध्ये भयमुक्त वातावरणात मतदान व्हावं यासाठी तसेच कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घेण्याच्या अनुषंगाने आम्ही हा रूट मार्च घेतलेला आहे. तर यामध्ये